गरज लागायची आपल्याकडे आहे बेटा पाईप.
आणि ते हातामधलं काय ते पान ला हां
हे होय फिल्टर आहे कोण धुतलं ते.
त्याच्यातलं.
हम्म.
तर आपलं हे फिल्टरचं फुटलेलं होतं आणि त्यामुळं आपण आता पार्सल मागितलेलं आहे.
बाबा, ते लाव ना.
आणि त्याच्या आतमध्ये टाकावं लागतं का ते?
हम्म.
ते आतलं नाही धुतलं पाण्याने परत?
नाही, हे धुवून काढू का?
हे धुणार आणि हे धुणार नाही का पाण्यात धुणार नाही.
आपलं फिल्टर कशामुळं फुटलं? ओम, तू फोडलं होतं का?
ना.
तू काही फेकिलं होतं का?
ते राहू दे.
नाही,
नाही, मग कसं काय फुटलं?
ते जोडलेले होते ना, मग त्याच्यामुळे पाणी येत होत.
हे घे खालची.
हां, तुम्ही ते फ्लिपकार्टवरून मागितलं होतं का?
माहिती ते इथं दुकान बस शिफ्ट झालं ना इथं मार्केटमध्ये, त्यामुळे मग आता
ते कुठं गेलं काय माहीत.
नाही, ते लगेच आलं असतं.
हां, ठीक करून गेला असतं ते, आहे ना?
हम्म.
आणि खाली आहे त्याच्यात.
हां, आणि पावसा दिवसात रिपेअर बी करून जातो ते, म्हणजे खराब काही झालं असलं तर आतमधून धुवून क्लीन करून पूर्ण.
आणि हे बघ ना पाईप
पाईप कशाला येतो?
लावायला.
हां, तुम्हाला येईल बशीत आता.
आता कोण त्याला काय एखादा माणूस बोलायचं बसायला.
हं. अरे अरे, ते आत शिरतो काय? हां, ते अडकायसाठी काय?
कोणतं
ते काळं दिलेलं का?
आणि हे बघ, काहीतरी ते लावलंय.
हां, स्टिकर आहे नाव टाकायला.
ते होय,
टाईट कर.
हं.
ते पान आहे.
असं होय. आणि पहिल्याला बी आलेला असेल ना? तर आपलं हे फिल्टर फुटलेलं होतं आणि पाण्याची पिचकारी इतकी लांबवर येत होती, एक दिवस आम्हाला माहीतच नाही, पूर्ण किचन पाण्याने भरलेलं होतं.
कसे पिचकारी मारते.
तर आपण आता हे फिल्टर काढून बसूया आणि आपल्याला हे फिल्टर क्लीन बी करून घ्यायचं आहे.
आई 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 आई, ते पिचकारी मारत आहे.
आता पावसाळा सुरू झालेला आहे. प्रत्येक अहो कसं अंगावर पिचकारी मारत होतं रे, है ना?
असं असं.
है ना, असं मारत होतं ना. तर आपण आता फिल्टर प्रत्येक पावसाळा सुरू झाला का लगेच आपण क्लीन करून घेत असतो, कारण की पावसाच्या दिवसामध्ये पाणी खराब येतं आणि आतमध्ये पूर्णपणे गाळ साचलेला राहतो, त्यामुळे आम्ही क्लीन करत असतो. आणि ही तुम्हाला चिकटपट्टी लावलेली दिसते ना, तिथून छोटे छोटे किरकुडे किंवा कॉक्रोच बारकाले असतात ते घुसतात, त्याच्यामुळे आम्ही इथं चिकटपट्टी लावलेली आहे. आणि पहिलं कव्हर बी टाकलेलं होतं फिल्टरवरती, परंतु त्यामध्ये कसं असे किरकुडे बारकाले कॉक्रोच बसतात, त्यामुळं मग आम्ही ते कव्हर काढून टाकलेलं आहे.
आई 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 आई,
काय
ते पाईप.
पाईप आहे?
हा.
तू हे करतोस ना?
बरं हे फुटलं म्हणा तर मग इथून तिथून भेग पडली असती ना.
ते नवा आहे ना
नाही उघडता येणार कारण की ते नटाने एकदम पॅक केलेलं आहे.
नटानी का पाण्याने?
नटाने.
नटानी.
हम्म. ते पहिलेच बसू राहिलेत का?
ते.
ठेव.
हं.
ही
काय चाललंय बाबा, काय धडपड चालू आहे, धडपड ओमची.
ही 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 ही.
हे झोपायचं कधी?
मला आंबा नाही कापून दिला.
कोणी?
ते आंबा कापून दे बरं.
तुम्ही.
तुला आंबा खायचा वय?
हा.
ओमला मँगो आवडत नाही ना?
मला मँगो आवडलं होतं.
आवडतो तो कुठे आंबा?
इकडे.
कुठे काय नको पडशील, किचनवर उभा राहिलाय पडशील.
ए ए.
तर फिल्टर पॅक करण्याचा पान्हा आहे हा प्लॅस्टिक प्लॅस्टिकचा.
आई. आई आई.
आव
ते कशी पिचकारी मारत होत.
ती पिचकारी कशी अंगावर मारत होत रे, ओमला मज्जा येत होती.
हा.
जमलं का? त्यातलं पाणी निघून जाईल, राहू द्या दिवसभर कराय ना. आता मारते का पिचकारी?
नाही मारित.
हां. तर आता आपण हे फिल्टर बसवलेलं आहे आणि ह्या ओमनी तोडलेलं होतं फिल्टर.
ओमनी.
हां,
कस काय?
ए
मग असाच किचनवर उभा राहतो आणि ओढाओढी करतो है ना?
ए मी नाही केलंय.
उभा राहतो.
नाही केलं?
नाही.
ताईने केलं का मग?
आम्ही केलं.
हा, तिनेच केलंय.
तिनेच केलं वय.
हा.
आता कुठं चालला तू?
बाय.
गॅलरीत.
गॅलरीत. बिसलरीच्या बॉटलमध्ये आपल्याला टमाटरचं झाड लावायचं आहे. त्यासाठी आपण आता टमाटरच्या झाडाला कपडा हा पूर्णपणे गुंडाळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता न्यूजपेपरही फोल्ड करून घेऊया. अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर आपण आता बिसलरीच्या बॉटलमध्ये आता आपण व्यवस्थित घालून घेऊया, म्हणजे त्याचे फांद्या पानं बिलकुलही तुटले गेले नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आता हळुवारपणे ही बिसलरीच्या बॉटलमधून ते टमाटरचं झाड काढायचं आहे. टमाटरच्या झाडाला आपण आता कपडा गुंडाळून घेतलेला आहे, तो याच्यासाठी की आपण जेव्हा माती टाकणार आहोत त्यावेळेस माती ही बाहेर निघली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आता हा कपडा ठेवलेला आहे. त्यावरून आपण आता जेवढी माती हवी आहे तेवढी माती टाकूया. त्यानंतर आपल्याला जसं लागेल तसं पाणी भरून घ्यायचं आहे.
आता पाणी टाकल्यामुळे.
आता याच्यामध्ये आपण जास्त माती भरून घेऊ. आता जेवढं माती लागते तेवढी.
कारण थोडी जागा पण ठेवायची, नंतर आपण खात टाकणार त्याच्यामध्ये.
हम्म.
आपल्याकडं इथे समोरच एक छोटासा कारखाना आहे ऑर्गॅनिक फार्मचा, कंपोस्ट खत तयार करतात. फक्त इथे जेवढे कॉलनी आहे त्यातून जो कचरा निघेल त्यापासूनच बनवतात ते.
तर अशाच पद्धतीने जेवढ्या वेस्टेज बॉटल आहेत तेवढ्या बॉटलमध्ये आपण आता टमाटरचे झाडं लावणार आहोत. तर आपण आता या खिळ्यामध्ये हे झाड असं अटकून देऊ, म्हणजे असं हे टमाटरचं झाड येईल इथे. आता आपण दुसरं हे टमाटरचं झाड या खिळ्यामध्ये म्हणजे इथं हे अडकून ठेवायचं.
ते पाणी पडतं ना, उगाच पाणी पडतंय म्हणा.
आणि आता नुसतं पाणी गळू राहिलेलं आहे, माती बिलकुल नाही गळत. असे आपण आता दोन झाडं या खिळ्याला अडकून ठेवलेले आहेत. आपण इथे दोऱ्या बांधलेल्या आहेत या ड्रमला. आता आपण तिसरंही झाड आपण इथे या खिळ्याला अडकूया. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण भिंतीला हे झाड अडकून ठेवलेले आहेत, खिळे ठोकून घेतले होते. आता आपण या ड्रममध्ये आपण टमाटरचे झाड लावलेले आहेत, तर आपल्याला फळ येते की नाही ते आपण पुढं बघणारच आहोत. mukhvas बनवण्यासाठी आपण आता साहित्य पाहूया. येथे आपण दोनशे ग्रॅम जवस घेतलेला आहे, पन्नास ग्रॅम सेंधव मीठ, त्यानंतर आपण दोनशे ग्रॅम ओवा, दोनशे ग्रॅम तीळ आणि दोनशे ग्रॅम आपण बडीशेप घेतलेले आहे. जर तुमच्याकडे याच्यापेक्षा जास्त साहित्य असेल तरी चालेल, परंतु माझ्याकडे जेवढे साहित्य आहे तेवढे आपण आता साहित्य घेतलेले आहेत. तर आपण आता हे साहित्य हलकेसे गरम करून घेऊया. कढई गरम झालेली आहे, तर आपण आता जवस भाजून घेऊया. तर गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि सारखं चम्मचने हलवायचं, जोपर्यंत जवस तडतडायला लागत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. तर आता जवस चांगल्या प्रकारे तडतडायला लागलेला आहे आणि जवस पहा असं फुगल्यासारखं दिसत आहे. तर आपण आता लगेच काढून घेऊया. दोनशे ग्रॅम येथे आपण बडीशेप घेतलेली आहे, तीही आपण आता भाजून घेऊया. बडीशेपचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने सारखं हलवायचं आणि बडीशेपचा कलर चेंज झाला की लगेच आपण काढून घ्यायची. तर पहा आपला हा बडीशेपचा कलर चेंज झालेला आहे, तर आपण आता काढून घेऊया. ज्या ताटामध्ये आपण जवस काढून घेतलेला आहे त्याच ताटामध्ये आपण आता बडीशेपही टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आता तीळ भाजून घेऊया. तर आपण येथे तीळही दोनशे ग्रॅम घेतलेले आहे आणि तीळ चांगल्या प्रकारे तडतडून द्यायचे आहे, तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
दोनशे ग्रॅम आपण येथे ओवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण चिमूटभर धने घेतलेले आहेत, तेही आपण आता चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. आणि ओव्याचा कलर चेंज झाला की लगेच मग आपण काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा ओवा हा कलर चेंज झाला पाहिजे, तर आपण आता काढून घेऊया. सर्व साहित्य आपण आता ताटामध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण आता चम्मचने मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये सेंधव मीठ टाकूया. येथे आपण पन्नास ग्रॅम सेंधव मीठ घेतलेलं आहे, ते मिक्स करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपला हा mukhvas तयार झालेला आहे. जर तुमची पचनक्रिया व्यवस्थित होत नसेल तर अशा पद्धतीने mukhvas जेवण झाल्याच्या नंतर खाल्ला तर आपली पचनक्रिया ही व्यवस्थित होते.